अचलपूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली आहे. उभं पीक डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाल्याने तसेच संत्रा फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने कपाशी चक्क जमीनदोस्त झाल्याने शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात चिंतेत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी राजा हा नाराज झाला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अपाले. अचलपूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यात शेतकरी बांधव पेरणीसाठी पावसाची आतुरतेनं वाट पाहतो. मात्र पावसाने शेतकरी बांधवाचे पुढील काही महिन्याचं आर्थिक बजेटच कोलमलं. पेरणीच्या वेळी पाऊस येत नाही, ऐन सोयाबीन कापणीच्या वेळेस पाऊस आल्याने बळीराजाचं मोठं नुकसान झालं आहे. शेताला नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून 2 ते 3 तास सतत ढगफुटी सदृश्य पाऊस होतो आहे. सततच्या पावसाने त्यात वादळी वारा असल्यामुळे शेतकरी बांधवाची कपाशी हे जमीनदोस्त झाली आहे. तर सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात पाण्यात भिजून काळे झाले आहे, नुकसान झाले आहे. आज ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांनी पाहणी करून प्राथमिक अहवाल सादर केला आहे. शेतकरी बांधवांना लवकरच नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणीसुद्धा शेतकरी बांधव करत आहेत. शेतीच्या भरवशावर पाहिलेले स्वप्न आज संपूर्ण नैसर्गिक आपत्तीमुळे उद्ध्वस्त झाले आहे. पाहूया स्थानिक शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया.
काल दिनांक 22/9ला दुपारी साधारणतः 2 ते 3च्या दरम्यान झालेले चक्रीवादळ व पावसामुळे काही शेतकऱ्यांचे म्हणता संपूर्ण शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्या नुकसानीचे पाहणी करण्याकरिता आम्ही आज समस्त टीमसह प्रत्यक्ष शेतात उभे राहून शेताची पाहणी करून नुकसान क्षेत्र नोंदणी करण्यात येते.
ढगफुटी सदृश पाऊस 3 दिवस झाला आहे, म्हणजे सतत.
हो हो, बरोबर आहे. परंतु कालचा पाऊस खूप जास्त होता व त्यामुळे चक्रीवादळही जास्त होते. नुकसान हे जे 3 दिवस झालेलं आहे.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांचे पंचनामे केले आपण?
आता पंचनामे सकाळपासून सुरू करण्यात येतात संयुक्त टीमसह आणि प्रत्येक रस्त्यानिहाय म्हणजे जे काही शिंदी साजा आहे आपला, त्या साजालगत जे शेवटले टोका आहे तिथून आम्ही केलेलं आहे. जसं पुष्पा बुद्रुक, शिंदी, कविता रोड आहे, टाकळा आहे, पोही आहे आणि इथं आपण पथरोड हे सर्व पंचनामे आम्ही आज सध्या सुरू आहे.
धन्यवाद.
ॲक्च्युअलमध्ये काय झालेलं आहे, 4 ते 5 दिवसापासून सतत शिंदी भागामध्ये सतत पाऊस पडून राहिला. आता वास्तविक पाहता पथरोडमध्ये आपलं हवामान केंद्र आहे, पथरोडमध्ये काही पाऊस पडून नाही राहिला, त्याच्यामुळे काही नोंदी काही पाहिजे तशा अतिवृष्टीच्या 65 mmचं जे काही नियम आहे शासनाचं, त्याच्यापेक्षा इथं शिंदीमध्ये जास्त होऊन राहिला, पण पथरोडात होऊन नाही राहिला.
नाही.
आजचं रेकॉर्ड पाहिलं तर फक्त 26 mmची नोंद आहे पथरोड मंडळच्या याच्यानुसार, रेनफॉलच्या अहवालानुसार.
हो हो ते फक्त पाणी दाखवते ना त्याच्यात, म्हणजे हे नाही दाखवत की ढगफुटी झाली की काय.
परंतु हा. परंतु परिस्थिती अशी आहे की 4 ते 5 दिवसापासून सतत पाऊस पडून राहिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर पाऊस पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जे सोंगणीला आलेलं सोयाबीन होतं ते त्याची दाण्याला बुरशी चढलेली आहे ना, अक्षरशः नुकसान झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात काल दुसरंच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळाली की चक्रीवादळ आणि पाऊस याच्यामुळे काय झालेलं आहे, पूर्ण बुडासकट सोयाबीन आपला सॉरी पराठी झोपलेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. ते जरी आज आपल्याला हिरवं दिसत आहे, पण पूर्ण येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये पूर्ण बोंड गळालेले आणि काळे पडलेले दिसतील. तरी त्याच्यामुळे नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच्यानंतर संत्रा फळगडची सुद्धा मोठ्या प्रमाणावर फळगड दिसून येत आहे. त्याप्रमाणे आम्ही आता सर्व टीम
नुकसान, आपली पराठी पूर्ण झोपली.
सोयाबीन?
सोयाबीन हे पूर्ण पाण्यात आहे. शेतात आता जायला रस्ता नसल्यामुळे आपण काही गेलो नाही तिकडे.
बरोबर. काका, सांगा नुकसान.
आपली पुरी पराठी झोपली आहे. कामातवाडा जंगल, पूर्ण जंगल आमचा कामातवाडा. तूर, सोयाबीन, पराठी पूर्ण झोपलेली आहे.
बरोबर. साहेब आले होते पाणीसाठी?
साहेब आता इथे आले शिंदीच्या जंगलात.
हो, आता पाणी चालू आहे.
हा.
ठीक आहे.
काल मंगळवार दिवस खूप 3 वाजता पाणी आलं आहे. त्याच्यानं पराठे, सोयाबीन, राणीचं जंगल, शिंदीचं जंगल, कामताळा, काकळा, पथरोड, ह्या पथरोड झासा म्हणजे राणीच खूप नुकसान झालं आहे. सोयाबीन कापणीला आलं आहे, ते पाण्यात आहे सध्या. पराठेसुद्धा झोपलेली आहे, त्याच्या बोंडे सोडत आहेत. म्हणजे भयंकर नुकसान आहे.
तुमचं काय नुकसान झालं का?
माझी 4 एकराची पराठी आहे, सोयाबीन आहे. एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे की कालचं जे पाणी आलं आहे ते चक्रीवादळासारखं पाणी होतं, त्यांनी पराठी झोपलेली आहे. आणि शासनाला विशेष म्हणजे की या भागामध्ये लक्ष देऊन आम्हाला आम्ही कसं जगता येईल किंवा आम्हाला कसं जगण्याचा मार्ग जर दाखवता येईल याच्यानुसार आम्हाला त्यांनी मार्गदर्शन.
काय सांगता?
गेल्या 3 दिवसापासून शिंदे बुद्रुक येथे सतत मुसळधार पाऊस चालू आहे. पाऊसही असा येऊन राहिला की जसं ढगफुटीसारखा, ढगफुटी सदृश्य पाऊस चालू आहे आणि यामुळे बऱ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे.
उजळणी.
फळबाग आलो, पराठी आली, सोयाबीन आलं, तुरी आल्या, लोकांच्या तुरी जळल्या. आज कितीतरी क्षेत्र लागवडीखाली असलेलं क्षेत्र पूर्ण नुकसान पाण्याखाली आहे. त्यामुळे आमची अशी शासनाला विनंती आहे की शासनाने याकडे लक्ष द्यावं. आणि शासनाचं असं म्हणणं आहे की बा पथरोड साजात पथरोड मंडळ असल्यामुळे तिथे हवामान खात्याची नोंद होऊन नाही राहिली, 26% राहिली. पण पथरोडमध्ये फक्त पथरोड किती गाव आहे पथरोडमध्ये?
किती गाव आहे?
किती गाव आहे?
हा, हा, हा.
मग पथरोड मंडळ एकच जर तुम्ही धरत असाल तर मग पटवारी कशासाठी आहे? विभाग कशासाठी पाडलेले आहे?
हा, हा.
विभाग
मागच्या वेळी मंडळ वगळण्यात आले होते आपले.
हो, या मागच्या वर्षी मंडळ विभागण्यात आले आहेत आणि एवढे मोठं त्यात गावं असल्यानंतर तुम्हाला बाकी गावांचा विचार करावा लागेल ना. नुसतं पथरोडमध्ये पाणी पडून होणार नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पथरोडमध्ये पाणी नाही पडलं आणि त्याची काही नुकसान नाही झालं असं आपण दाखवू शकत नाही.
ग्रामीण भागात काम केलं पाहिजे.
ग्रामीण भागात काम केलं पाहिजे. तुम्ही तिथली ॲक्च्युअल परिस्थिती पाहिली पाहिजे.
हो.
त्याकरता माझी शासनाला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही याकडे जातीनं लक्ष देऊन कास्तकारांचं नुकसान नाही व्हावं किंवा त्यांना काय मदत करता येईल त्याच्याकडे तुम्ही थोडं लक्ष द्यावं.
SDO आणि तहसीलदारांनी या लोकांना आदेश, ऑर्डर देण्यात यावी की बा यांनी पहिल्यांदा
आणि तहसीलदार यांनी सुद्धा यांना आदेश द्यावे की यांनी तातडीने सर्वे करून किंवा तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई करण्याकरता किंवा नुकसान भरपाई देण्याकरता मदत करावी.
तुम्ही प्रत्यक्ष कारण की काय होते, हे नेहमी लोक वरच्या अधिकाऱ्याकडे लोटतात की बा आम्हाला अजून वर वर आदेश आले नाही, तो याच्यामध्ये बसत नाही.
आदेश आला नाही.
मग बसत नाही तर म्हणजे आमचं प्रत्यक्ष नुकसान होणार होऊन राहिलं आणि तुम्ही म्हणता बसत नाही. मग तुम्ही तुम्ही तुमचे तर कार्यालय इथंच आहेत ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही इथंच राहता, तुम्हाला माहिती आहे ना सर्व गोष्टी की बा इथं काय होऊन राहिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लगातार आज 35 दिवस झाले पाणी चालू आहे. आता आमच्या कापणीसाठी असं पण सोयाबीन आलं आणि आमचं नुकसान होऊन आलं, तर मग हे मग मग नाही नाही, मग पांडेबाचं कार्यालय इथं असून उपयोग कोणता?
हे पाणी आपल्याला इथं दिसून राहिलं.
मग तुम्ही पतोटच्या विचार जर लोटत असाल तर मग इथं कार्यालय कशाला पाहिजे? मग पतोटलं सोनापूरचं बुरं आम्ही पतोटले जाऊ.
हो.
हा? एका मंडळामध्ये किती किती गाव आहेत आणि आणि हे आणि हे हे पाणी कसं हे पाणी कसं असते?
सोडले होते ना आपले.
हे पाणी एखाद्या ठिकाणी एवढं प्रचंड पडून आलं आणि शिंदीमध्ये सध्या 4-5 दिवस झाले लगातार पाणी चालू आहे आणि पाण्याचा अंश कमी होऊन आला नाही, पाणी दिवसेंदिवस वाढत चाललं, कहरच करून टाकला, पूर्ण पराठी झोपली.
माझं नाव विशाल सुदीपंत कविटकर, जांदुरी मौजा, गट क्रमांक 11. हे मी सर 2 दिवस अगोदर सोयाबीन सोंगलं, पूर्ण पाण्यानं पूर्ण भिजलं आणि पूर्ण हे पूर्ण ब्लँक म्हणजे पूर्ण पुलीच आहे. पूर्ण मशीनवर आला म्हणजे मशीनवाला काढत नाही आणि पूर्ण वाया गेला आहे. आता ते काहीच कामी पडणार नाही आणि पूर्ण वाया गेला, पूर्ण पिवळ झाला आहे, पूर्ण दाणे म्हणजे बेकार झालेले आहे, सर्व वाया गेलेलं आहे. 2-3 दिवस लगातार पाऊस चालूच चालू आहे, त्याच्यावर दाणे पूर्ण बेकार झाले आहेत त्याचे. आणि सर्व जवळ कास्तकार मंडळी आहे, सर्व जांदुरीतले, शिंदीतले सर्वांचं पिकं, कोणी पराठे पडले आहे, कोणा संत्र पडले, संत्र्याचं पूर्ण सडा आहे आणि प्रचंड म्हणजे भरपूरच नुकसान आहे, त्यात नुकसान तर आहेच आहे. झाडे कोलमडले, संत्रे घसरले आहे सर्व.
माझं नाव रोहित सुनील नाथे. संत्र्याचं 3 दिवसाच्या सतत पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनची कापणीची वेळ आलेली आहे आणि सोयाबीन कापून पडलेलं आहे शेतात. तर तहसीलदार साहेबांना लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि जे काही होते ते मदत द्यावी. आणि पराठी पण नुकसान आहे, पराठी पूर्ण शेतात झोपलेली आहे. लवकरात लवकर पंचनामे करावे. आता तलाठी साहेब आज हजर आहे, तलाठी साहेब आले आहे शेतात पाहायला.
नाव सारंग वीरेशराव लहाने, मौजा जानुरी, गट नंबर 41. गेल्या 6 दिवसाच्या सततच्या अवकाळी पावसासारखाच पाऊस येत आहे आणि शेतीचं पूर्णतः म्हणजे कपाशी, सोयाबीन, तूर, संत्रा याचं प्रचंड भयानक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि तलाठी साहेब, तहसीलदार साहेब, कृषी सहाय्यक साहेब, कृषी अधिकारी यांनी लवकरात लवकर पंचनामे करून त्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना पूर्णतः कर्जमाफी, त्यानंतर या आलेल्या पिकाची भरपाई लवकर करण्यात यावी, हे शेतकऱ्यांकडून सरकारला विनंती आहे. आणि गेलेल्या 2 वर्षाच्या उन्हाळ्यात या उन्हामुळे किंवा गारपिटीमुळे जे संत्रा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तरी प्रत्येक वेळेला अचलपूर तालुक्यातील पथ्रोट मंडळ हे दोनदा वगळण्यात आले आहे. त्याची पटवारी साहेब किंवा कृषी सहाय्यक यांना लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आता तरी शेतकऱ्यांपासून हे अजिबात कोणत्याच प्रकारचं नुकसान न होऊ देता, म्हणजे आता हे नुकसान तर पावसानं झालं आहे, पण आता शेतकऱ्यांना सरकारने पदरात धरावं हे पूर्ण शेतकऱ्यांकडून विनंती आहे.
माझं नाव नंदकिशोर केशवराव धारपार आहे. मी शिंदे बुद्रुक इथं राहणार आहे आणि हे माझं जे शेत आहे हे 88R आहे आणि शिंदे बुजुर्ग मौजामध्ये येते हे. हे कालच्या पावसामुळं लगत 4 दिवस झाले पाऊस चालू आहे आमच्या इथं आणि काल जास्तच होतं आणि हवा होती आणि त्या कालच्या पावसामुळं आणि हवेमुळं पराठी पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. आता हे पुढचं याच्यात कास्तकारी करणं कठीण झाली आणि याच्यात पराठ्या पण खूप तुटलेल्या आहेत आणि पराठी पडलेली आहे.
अमोल कविटकर, राहणार शिंदेपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा 747 नंबर सर्वे नंबर. हे सोयाबीन आहे. हे सोयाबीनचे वाखे पाहून घ्या. गव्हर्नमेंट म्हणते कर्जमाफी देत नाही. लाडक्या बहीणचं त्यानं हे करा ते करा चालूच आहे त्याचं. विषय ऐकून घ्या पहिले. तो काय म्हणते, कर्जमाफीसाठी समिती गठीत करतो, अहवाल तयार करतो, हेच चालू आहे त्याचं. आणि त्यानं ज्या वक्ती 21 लाखाचा दिवाण गेला त्या वक्ती कोणती समिती गठीत केली त्यानं? हा? काहीच कामाची गोष्ट नाही. हे जे गव्हर्नमेंट करून राहिलं ते ना एकच माझ्या म्हणणं आहे, तहसीलदार कलेक्टरनं येऊन पाव शिंदीची दशा काय चालू आहे. तर पटवारी साहेब आले आहे, त्यानं तहसीलदार साहेब आपल्या तालुक्या जिल्ह्यात सगळे जे जे नेते लोक आहेत ते ना कास्तकाराचा ह्या पंथ तो पंथ हे काही धर्म सोडून द्या, मराठा गिराठा सगळं सोडून द्या, फक्त आता एकच काम करा, कास्तकार फक्त एकच धर्म ठेवा, बस कास्तकार पक्ष, बस बस. कास्तकारीची काय अवस्था आहे ते पाहून घ्या. धन्यवाद.
मी ग्राम महसूल अधिकारी शिंदे बुजुर्ग समस्त शेतकरी मित्रांना आवाहन करतो की ज्या शेतकरी मित्रांनी अद्यापही ई पीक पाहणी केली नसेल अशा समस्त शेतकऱ्यांनी दिनांक 30 9/2025पर्यंत आपली ई पीक पाहणी पूर्ण करावी. तसेच आज होत असलेल्या पंचनाम्यानुसार ज्या शेतकऱ्यांचे ई पीक होईल अशाच शेतकऱ्यांचे पंचनामे वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल.
ज्यांचे समजा आता ई पीक पाहणी होतच नाही आहे, अप्लिकेशन नाही आहे होत, म्हणजे लोड होत आहे, ते सतत काहीतरी error येत आहे.
ज्यांना अशी कोणतीही टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. तलाठी कार्यालय शिंदी बुजुर्ग येथे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.